Chhatrapati Sambhaji Maharaj यांची अत्यंत क्रूरपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबाची कबर उखडून फेकण्याची मागणी जोर धरू लागली आहे. छावा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर औरंगजेबाने जे काही केलं त्यावरून सर्व स्तरात संताप व्यक्त केला जातोय. शिवरायांचे वंशज छत्रपती उदयनराजे भोसले, मंत्री नितेश राणे, भाजप नेत्या नवनीत राणा यांनी औरंगजेबाची कबर काढून घेण्याची मागणी केली आहे. औरंगजेबाची कबर काढली जावी असं आम्हालाही वाटतं, फक्त काही गोष्टी कायद्याने कराव्या लागतात. ती कबर संरक्षित आहे. काँग्रेसच्या काळात औरंगजेबाच्या कबरीला पुरातत्व खात्याकडून संरक्षण मिळालेलं होतं असं म्हणत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील कबर काढण्याच्या मागणीला बळ दिलं. पण खरंच औरंगजेबाची कबर काढली जाऊ शकते का? जेसीबीने उखडून फेकली जाऊ शकते का? नष्ट केली जाऊ शकते का? त्याचे नियम काय आहेत? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुरातत्व खात्याचं याबद्दल नेमकं म्हणणं काय आहे? पुढच्या काही मिनिटांमध्ये सगळं काही समजून घेऊयात. नमस्कार, मी आतिक आणि Mumbai Tak तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. छत्रपती संभाजी महाराज आणि औरंगजेब यांच्यातील द्वंद्व, संघर्ष आणि इतिहासावर चर्चा घडत असतानाच औरंगजेब हा कुशल प्रशासक होता असं म्हणत अबू आझमींनी नव्या वादाला तोंड फोडलं. औरंगजेब हा धर्मांध होता, क्रूर शासक होता. संभाजी महाराजांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करणाऱ्या औरंगजेबाच्या कबरीचं महाराष्ट्रामध्ये दैवतीकरण सुरू आहे. त्याचे इथे उरूस भरवले जाणं हे आमच्या जखमेवरती मीठ चोळण्यासारखं आहे. असे प्रकार कायमचे रोखायचे असतील तर औरंगजेबाची कबर उघडून टाकली पाहिजे असं म्हणत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी सरकारला नवा इशारा दिला. तसेच नितेश राणे, नवनीत राणा यांच्या भूमिकेनंतर औरंगजेबाची कबर काढली जावी असं आम्हालाही वाटतं. या फडणवीसांच्या इच्छेनंतर घोडं नेमकं अडलं कुठे असा प्रश्न निर्माण होतो. मुख्यमंत्री, मंत्री, खासदार आणि नेते औरंगजेबाची कबर काढण्याची मागणी करत असतील तर मग अडचण काय आहे हा साहजिकच सवाल तुम्हाला देखील पडला असेल. म्हणूनच आम्ही पुरातत्व खात्याचे संभाजीनगरचे प्रमुख शिवकुमार भगत यांच्याशी संपर्क केला. ते काय म्हणाले तर ते म्हणतात, औरंगजेबाची कबर ही आमच्यासाठी संरक्षित स्मारक आहे, त्याची सुरक्षा करणं हे आमचं कर्तव्य आहे. त्यावरून सध्या जी चर्चा सुरू आहे त्यावर मी काही बोलू इच्छित नाही, मला तो अधिकार नाही. याबद्दल विभागातील वरिष्ठ अधिकारी अधिक माहिती देऊ शकतील. म्हणजेच ए एस I अर्थातच पुरातत्व खात्याचे अधिकारी कबरीवरून सुरू झालेल्या राजकारणावर बोलत नाहीयेत, मात्र कबरीच्या सुरक्षेच्या मुद्द्याकडेही दुर्लक्ष करायला ते तयार नाहीयेत. पुरातत्व खातं केंद्र सरकारच्या अखत्यारीत येतं, त्यामुळे औरंगजेबाची कबर काढायचीच असेल तर त्यावरून केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्यामध्ये सुद्धा राजकीय संघर्ष होण्याची चिन्ह नजीकच्या काळात निर्माण होण्याची शक्यता आहे. औरंगजेबाची कबर ही खुलताबादेत आहे, जे छत्रपती संभाजीनगर पासून पंचवीस किलोमीटर दूरवर आहे. औरंगजेबाचं सतराशे सात मध्ये अहमदनगरच्या भिंगारमध्ये निधन झालेलं होतं. इच्छेनुसार त्याला त्याच्या गुरूंच्या कबरी शेजारी दफन करण्यात आलं. त्यावेळी त्याचा मुलगा आझमशहा आणि मुलगी झिनतुन्निसा हे हजर होते. इंग्रज अधिकारी लॉर्ड कर्जनने पुढे औरंगजेबाच्या थडग्याची डागडुजी केल्याचे ऐतिहासिक संदर्भ आढळतात. बरं, आता संभाजीनगरमध्ये दहा प्रोटेक्टेड मॉन्युमेंट्स म्हणजे संरक्षित स्मारकं किंवा ऐतिहासिक स्थळं आहेत. अजिंठा, वेरूळ, पितळखोरा अशा जगप्रसिद्ध लेण्या आहेत. देवगिरी किल्ला, बीबी का मकबरा किंवा घृष्णेश्वराचं मंदिर या पर्यटन स्थळाचा या यादीमध्ये समावेश होतो आणि याच यादीमध्ये औरंगजेबाच्या कबरीचा सुद्धा नंबर लागतो. परिणामी कबरीचं पूर्ण नियंत्रण व संचालन हे पुरातत्व खात्याच्या म्हणजेच केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे. औरंगजेबाच्या कबरीचं करायचं काय हा प्रश्न महाराष्ट्राला काही आताच पडलेला नाहीये. नेत्यांनी यावरून अनेकदा रान सुद्धा उठवलेला आहे. दोन हजार बावीस मध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या इशाऱ्यानंतर ही कबर पाच दिवसांसाठी पर्यटकांसाठी बंद करण्यात आलेली होती. इतकंच नाही तर वेळोवेळी आवश्यकतेनुसार कबरीच्या सुरक्षेत देखील वाढ करण्यात आलेली आणि ज्या ज्यावेळी संबंधित नेत्यांनी अशी विधानं केलेली त्या त्यावेळी पुरातत्व खात्याने बैठका घेतल्या आणि सुरक्षेचा आढावा सुद्धा घेतलेला. यावेळीही तेच घडताना दिसतंय. छत्रपती उदयनराजेंच्या इशाऱ्यानंतर औरंगजेबाच्या कबरीजवळ व परिसरामध्ये पोलिसांचा पहारा वाढवण्यात आला आहे. परिणामी औरंगजेबाची कबर काढली जाणार का यावरून राजकीय वर्तुळामध्ये जोरदार चर्चा सुरू झालेल्या आहेत. तुम्हाला या प्रकरणावरती काय वाटतं, तुमची नेमकी मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.